श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्र कथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
विठ्ठल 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 वा.
सद्गुरू योगीराज ब्रह्मांड नायक राजाधिराज शंकर महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेला हा ज्ञानदान, अन्नदान, चरित्रकथा, कीर्तन महोत्सव या चतुर्दिन सोहळ्याचा आजचा तिसरा दिवस. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये वस्तुतः इथं आल्याबरोबर सद्गुरूंची पावलं ठसावल्याशिवाय राहत नाहीत. हे महात्म्य या स्थानाचं आहे. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. या सद्गुरूंची श्री गुरूंची पावलं आपल्या हृदय कमलावरती दृढपणे विराजमान व्हावीत. मन, बुद्धी, अहंकार, चित्त या अंतःकरण चतुष्टयाची शुद्धता व्हावी, वाणीची शुद्धता व्हावी, मनाची शुद्धता व्हावी आणि या प्रासादिक वातावरणामध्ये शुद्ध आणि पवित्र अशा ब्रह्मानंदाचं वास्तव्य व्हावं यासाठी आपण प्रेमानं एकदा नामस्मरण करूया.
शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो, गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो, गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो, गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
जय हो.
वा वा, क्या बात.
हरी बोल.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
दत्त देव बोलो अवधूत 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 बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो. शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
महाराज पुढे या ना.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
स्वामी समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
समर्थ बोलो गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो. शंकर बाबा
बोलो गुरुदेव बोलो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
जय हो.
शंकर बाबा बोलो गुरुदेव बोलो.
जय शंकर बाबा बोलो,
शंकर बाबा बोलो,
जय शंकर बाबा बोलो,
जय शंकर बाबा बोलो,
जय शंकर बाबा बोलो,
जय शंकर बाबा बोलो,
स्वामी समर्थ बोलो,
स्वामी समर्थ बोलो,
जय अवधूत बोलो,
जय अवधूत बोलो,
जय गुरुदेव बोलो,
जय गुरुदेव बोलो,
जय शंकर बाबा बोलो,
शंकर बाबा बोलो,
गुरुदेव शंकर बाबा, शंकर बाबा गुरुदेव, शंकर बाबा
बोलो, जय शंकर बाबा बोलो, शंकर बाबा बोलो.
श्री संत सद्गुरु शंकर महाराज स्वामी समर्थ महाराज अवधूत चिंतन श्री दत्तात्रय भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम बोलो रे भाई
की जय, महाराज की जय, गुरुदेव की जय, महाराज की जय, महाराज सब संतन की जय.
वा. आनंदाचे डोही आनंद तरंग. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहारं सर्वलोकैकनाथं। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवामी सहितं नमामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनियाता.
तर जन्माच्या जन्म अनंत मुखानं सद्गुरूंचं वर्णन केलं तरी सुद्धा ते कमीच आहे. अहो, किती वर्णन करावं, त्यांचा वहिमा काय वर्णू मी पामर. शब्दाधिकांना ब्रह्माधिकांना सुद्धा त्यांचा महिमा कळणार नाही असे सद्गुरू आहेत. आणि त्यांचा महिमा गात असताना जन्मच्या जन्म अनंत जन्म एवढंच करावं, केवळ आणि केवळ त्यांच्या चरित्राचं गुणगान करत राहावं, असा भाव मनामध्ये निर्माण व्हावा. आणि खरोखरच महाराजांच्या माध्यमातून एखादा युगपुरुष संतत्वाची दिव्य अनुभूती ज्यांच्याजवळ आहे, दिव्यत्वाची जेथे अनुभूती तेथे करामुची जुळती, त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक व्हावं आणि श्रद्धायुक्त अंतःकरणानं संपूर्ण मनोभावानं त्यांना आपण शरण जावं, समर्पित व्हावं. महाराजांचा प्रवास आपण आजपर्यंत पाहिला. संपूर्ण जगामध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या नावानं अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, या न्यायानं वेगवेगळ्या रूपामध्ये, कधी रहीम बाबा म्हणून, कधी सापुड्या बाबा म्हणून, कधी जॉन म्हणून, अशा वेगवेगळ्या रूपांमधून बाबांचं वास्तव्य हे प्रत्येकाला वेगवेगळ्या पंथामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये पाहायला मिळालं. कधी कर्नाटकात तर कधी उत्तर प्रदेशात, कधी मध्य प्रदेशात तर कधी महाराष्ट्रात. प्रवास एवढा चाट, एवढ्या दूरचा फाट, करीत अगदी बिन बोभाट, कसा करीत हे गूढ. महाराज म्हणतात एवढा प्रवास अगदी बिन बोभाट हो. आज इथं आहेत तर क्षणार्धामध्ये अक्कलकोटला असते, क्षणार्धामध्ये अगदी युरोपामध्ये असणाऱ्या त्यांच्या सत्शिष्याच्या अडचणीमध्ये उभे राहतात. एका एका वेळी 13-13 ठिकाणी महाराजांचा अनुभव आपल्या लोकांना आहे. अशी सद्भक्तांची अनुभूती आहे. कोणी मानो अथवा न मानो, परंतु एक आहे, सद्गुरूंचं, देवाचं, संत विभूतींचं हे चरित्र कळण्यासाठी बुद्धी बाजूला ठेवून केवळ भावनेनं त्या ठिकाणी जावं लागतं.
देवाशी तू पुरे एक प्रेमभाव. भावरूपानं आपण दर्शन घेता आलं पाहिजे. म्हणून आपल्या या कथेचं नावच मुद्दा म्हणून मी भाव चरित्र भावकथा असंच सांगितलंय. आज या व्यासपीठाला आशीर्वाद देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित आहेत, ज्यांची कथा ऐकून आपण सर्वजण अनेक वर्ष पुलकित होत आहोत, उपकृत होत आहोत. आणि खरोखरच कांबेकर महाराजांची परंपरा, आपला गुरु अनुग्रह आणि तो जशाला तसा आपण अंतःकरणामध्ये ठसावून तो तशाला तसा आपल्या पुढच्या पुत्रवत असणाऱ्या शिष्यांकडे, पुत्रांकडे तो तशाला तसा समर्पित करणारे आदरणीय उडाफे महाराज आहेत. परम आदरणीय तनपुरे गुरुजी जे कथा जिवंत जगत आहेत, अशी सर्व मंडळी आज या ठिकाणी व्यासपीठाला आशीर्वाद देण्यासाठी आहेत. मामा आहेत, नाना महाराज काशीद, आदरणीय परम आदरणीय अखिलेश गुरुजी आहेत. सर्व मंडळींचा नामोल्लेख करणं या ठिकाणी शक्य नाही. प्रसंग परत्वे दररोज जे आले आहेत त्यांचा उल्लेख आपण केलेलाच आहे. परंतु आज जी नव्यानं या ठिकाणी पहिल्यांदाच या कथेसाठी आहे त्यांचा अगत्यानं स्वागत करणं हे निश्चित क्रम प्राप्त आहे. महाराजांच्या जीवनचरित्राचा आपण भाग पाहत असताना एक दिव्य अनुभूती म्हणजे नेमकं काय असतं, दिव्यत्व म्हणजे नेमकं काय असतं, संतत्व म्हणजे नेमकं काय असतं, सद्गुरू म्हणजे नेमकं काय असतं, याचा विचार करण्यासाठी वेगळं कुठे जायची गरज नाही. कसं हो जमत असेल एका क्षणामध्ये, पण एक आहे, गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. कुठे जायची गरज नाही. देवाकडे सुद्धा जायचं असेल ना तर गुरूंच्या माध्यमातूनच जावं लागतं. कारण असं आहे की तो देव आहे हे कळण्यासाठी गुरु असावे लागतात. हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. सद्गुरूंचं जीवनामध्ये असणार अनन्य साधारण महत्व आहे मायबाप. अहो, ज्यांच्या जीवनाचा आपण नित्यानं दर्शन अनुभव घेतोय, देव जवळ आहे. नोव्हे नोव्हे देव एवढा जवळ आहे, एवढा जवळ आहे की देवाचं आणि त्यांचं लढीवाळ सख्य असं आहे की नामदेव महाराज जर कधी बाहेर निघाले तर देवाच्या डोळ्यात पाणी यायचं. तीर्थयात्रेला निघाले माऊलींबरोबर तर देव धसधसा रडायला लागले. देवालाही रडायला यावं असे नामदेव महाराज. अवघं 5 वर्षाचं ते बालो, 5 वर्षाचं बाळक, आणि 5 वर्षाच्या या बालाकडे काय जादू असेल. एकदा दामाजी पंत निघाले. नियम होता दामाजी पंतांचा, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नाचा घास घ्यायचा नाही. अनेकही मंडळी आजही अशीच आहेत. आपल्या सद्गुरूंच्या प्रतिभाव ठेवत असताना पहिला नैवेद्य देवाला. आमच्या आदरणीय काशीद मामा समोर बसले आहेत. सदाशिव दादांची कृपा आहे, पण कृपा उगच होत नाही सद्गुरूंची. घरात अन्न शिजल्याबरोबर बाळ किती जरी रडत असलं तरी पहिला नैवेद्य हा गुरुंना आहे, सद्गुरूंना आहे. आणि मग पुढे दामाजी पंतांची परंपरा होती आणि दामाजी पंत एकही दिवस असा नाही की देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुठे जाणं नाही, मुक्काम नाही करायचे कुठं. पण एक दिवस असं झालं, जावं लागलं. आता देवाला नैवेद्य कोण दाखवणार प्रश्न आहे मनामध्ये. छोट्या नामदेवाला दामाजींनी जवळ घेतलं. बाळा, आज उद्या तुला ही परंपरा सांभाळायची आहे. आज मी बाहेर गावी चाललोय, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नकोस बरं. पहिला नैवेद्य पंढरीनाथाला गेला पाहिजे. काही काळजी करू नका बाबा, तुम्ही जा, निवांत जा, मी नैवेद्य दाखवीन. दामाजी गेले. सकाळी उठल्या उठल्या गोनाई मातेनं नैवेद्याचं ताट भरून नामदेवांच्या हातात दिलं. 5 वर्षाचं ते चिमुरड बाळ हो, 5 वर्षाच्या त्या बाळानं नैवेद्य घेतला आणि नैवेद्य घेऊन देवाकडे निघाले. नैवेद्य घेऊन देवाच्या समोर मांडला आणि देवाला सांगितलं, देवा आज बाबा येऊ शकले नाही बरं, आज नैवेद्य दाखवायला बाबा नाही, माझ्यावरती हा प्रसंग आलाय, पण काही काळजी करू नको, जो नैवेद्य बाबा घेऊन यायचे ना तोच घेऊन आलोय मी, तुला घ्यावा लागेल बरं नैवेद्य. देवाच्या समोर ठेवला. ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम संकल्प सोडला आणि देवाला म्हणाले, देवा आता जेवा जेवा. देवाने एक नाही दोन नाही नामदेवांकडे पाहणं नाही. आणि थोड्या वेळानं नामदेव म्हणाले, माझी लाज वाटते का रे तुला? थांब मी बाहेर जातो, मग जेवशील तू. नामदेवराय बाहेर गेले. पुन्हा पाहिलं 10 मिनिटांनी नैवेद्य अजून तसाच आहे. नैवेद्य तसाच आहे म्हटल्याबरोबर ती देवानं नामदेवरायांनी देवाला विनंती केली, देवा आता तरी घे ना, अर्धा तास झाला, देव काही नैवेद्य खात नाही. देव नैवेद्य खातो कुठे? कोणालाही प्रश्न विचारला तर हा प्रश्नाचं उत्तर एकच आहे, देव नैवेद्य खातो का हो? नाही खात देव नैवेद्य. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देवाला नैवेद्य आपण फक्त दाखवतो, आपली भाषाच आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, देवाला नैवेद्य भरवायचा नाही. नैवेद्य करण्यापासूनच सुरुवात असते. आपण करायचं स्वतःला खायच्या पोळ्या अगदी मोठ्या मोठ्या असतात आणि देवाच्या नैवेद्याच्या पोळ्या बरं, आपल्या नैवेद्यामध्ये भरपूर पुरण आपण भरतो आपल्या पोळ्यांमध्ये, पण देवाच्या नैवेद्यामध्ये पुरण भरताना अगदी त्याला पुरण पुसायचं बोटानी. काळजी असते माता माऊल्यांना, एवढं पुरण खाऊन देवाचं पोट बिघडलं तर. आणि त्याच्यामध्ये भात टाकला तोही तसाच अगदी सांडगं खुडल्यासारखा थोडा थोडा भात त्याच्यावरती टाकायचा. आमटीची पळीमध्ये एक चमचा बुडवायचा, सगळ्या नैवेद्यावरती फिरवायचा. एखाद्याच्या ताटात पडलाय नाही पडलाय काय घेणं देणं नाही. मग असा नैवेद्य आपण फक्त देवाला दाखवण्यासाठीच करत असतो मायबाप, फक्त देवाला दाखवण्यासाठी. कोण कहते हैं भगवान खाते नहीं, माँ यशोदा जैसे हम खिलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, माँ यशोदा के जैसे खिलाते नहीं. कौन
कहते हैं भगवान खाते नहीं, माँ यशोदा के जैसे खिलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों के तरह तुम नचाते नहीं.
कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों के जैसे नचाते नहीं.
जय हो. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्.
हो, आपण नैवेद्य फक्त दाखवण्यासाठी करत असतो महाराज.
श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्रकथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.